वीरशैव लिंगायत समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसकट अन्य मागणीच्यासाठी एकवीस डिसेंबर गुरुवारी लातूर येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गंजगोलाई ते जुने जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा लिंगायत समाजाचा महामोर्चा निघणार आहे. या महामोर्चामध्ये सरसकट लिंगायतांना वाणी नावाला लागू असलेले आरक्षण लागू करावे व शासनाने त्यासाठी नवे शुद्धीपत्रक काढावे, यासह मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वराचे राष्ट्रीय स्मारकाचे काम सुरू करावे. त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची रचना करून त्यासाठी दोन हजार कोटीचा निधी द्यावा. जिल्हा व तालुका पातळीवर लिंगायत समाजातील विद्यार्थ्यासाठी वसतिगृहाची सुरुवात करावी. महात्मा बसवेश्वरांचे भाचे चन्नबसवेश्वराचे वास्तव्य लाभलेल्या निलंगा तालुक्यातील देवी हल्लाळी या गावाला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा. या व अन्य मागण्यासह मागण्यासाठी हा महामोर्चा गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी निघत आहे. या महामोर्चामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व शिवाचार्य महाराज, सर्व पक्षाचे राजकीय नेते, सर्व संस्था, कीर्तनकार, प्रवचनकार, भजनी मंडळ आणि सर्व संघटना यामध्ये सहभाग घेतलेले आहेत. माझी या आपल्या माध्यमातून समाज बांधवाला विनंती आहे की या समाजाच्या मागण्यासाठी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवित्याच्या भवितव्यासाठी या महामोर्चात सहभागी व्हावे अशी विनंती.